जमल्या असताना तालुक्यामधलं वातावरण कसं योग्य आणि सुयोग्य ठेवायचं, व्यवस्थित ठेवायचं, हे काम करायचं असतं. एखादी रॅली एखाद्या ठिकाणावर जमली, थांबली आणि तिथनं निघणार आहे तर दुसऱ्या आलेल्या रॅलीनी बाजूनी जायचं असतं किंवा थांबून मार्ग बदलायचा असतो. परंतु विद्यमान आमदार हे एखाद्या बालिशपणासारखे, किंवा मला वाटतं त्यांच्या रॅलीमध्ये कोणीही सुज्ञ माणूस नसावा की एवढी गर्दी असताना आपण थोडंसं बाजूला जावं, कार्यकर्त्यांच्या तोंडावर तोंड पडू नये, थोडंसं बाजूने आपण गेलो असं चालू. कारण ह्या अगोदरच बापूसाहेब भेगडेंची जी रॅली होती प्रभू रामचंद्राच्या मंदिरामध्ये, ती मंडळी सगळी येऊन बसली होती. ते तिथं त्यांनी जायलाच नको होतं, जायचं होतं, दर्शन करायचं होतं आणि निघून जायचं होतं. परंतु एखादा भांडणं उकरून काढण्याचा जो प्रकार असतो त्यातला प्रकार त्या दिवशी मला तिथून दिसून आला की तुम्ही 4-5 हजार महिला, माता भगिनी, सगळे म्हणजे बंधू त्या ठिकाणी बसलेले असताना एवढ्या गर्दीमध्ये शिरायचं, काहीतरी हुल्लडपणा करायचा, तिथं बसून जायचं, रॅलीला उशीर कसा होईल ते पाहायचं, ह्यामधला सुज्ञपणा दिसून येत नाही तुमचा. ह्यामध्ये जाणून बुजून भांडणं काढण्याचा प्रकार आहे, हा प्रकार त्यामध्ये दिसून येतो. आणि मलाही वाटत नाही त्या रॅलीमध्ये कोणी सुज्ञ माणसं होती का नव्हती कळत नाही. पूर्वी रॅली जरी निघाली, एखादी रॅली समोर आली की दुसरी रॅली मार्ग बदलून तिकडनं आपण जायचं, अरे चला भांडू नका, इकडनं इकडं किंवा समोर समोर जाऊ नका, पण जाणून बुजून भांडणं काढणं हा प्रकार त्याच्यात दिसतो. खऱ्या अर्थानं मी लोणावळाकरांना धन्यवाद देईल, जी बापूसाहेब भेगड्यांच्या रॅलीमध्ये जी आलेली मंडळी आहे त्या लोकांना धन्यवाद देईल की सगळी 4-1 हजार मंडळी बसलेली असताना अतिशय शांतपणे सुनील शेळकेंना त्यांनी पाया पडून दिलं, विनंती केली की आमची रॅलीची वेळ आहे, तुमची वेळ सकाळची होती, तुम्ही आत्ता वेळ नाही आहे, तुम्ही कृपा करून आम्हाला जागा द्या. आणि कुठल्याही प्रकारे गैरवर्तणूक न करता शांततेने त्यांनी विनंती केली. परंतु सुनील शेळकेंनी त्या शांततेचा भंग करून महिला वर्गांना अर्वाच्यपणे काही गोष्टी बोलायच्या. मी पोलिसांना आणखी धन्यवाद दिले त्या ठिकाणी. पोलिसांनी आम्ही मागणी करण्याच्या पूर्वीच सगळे, आम्ही सगळेच होतो त्या ठिकाणी, बाळाभाऊ होते, बाकी सगळी मंडळी त्या ठिकाणी होते, मागणी करण्याच्या पूर्वीच जाहीर केलं की हा सुनील शेळके यांनी आचारसंहितेचा भंग केलेला आहे आणि त्यांच्यावरती या संदर्भात गुन्हा दाखल होईल आणि गुन्हा त्यांनी दाखल केला. दोन गोष्टी महत्त्वाच्या आहे की लोणावळ्याकरांनी दाखवलेली शांतता, जी बापूसाहेब भेगडेंच्या रॅलीमध्ये जी मंडळी होती त्यांनी दाखवलेली शांतता, त्याच्यामधनं एक मावळ तालुक्याचं नाव खराब झालं असतं, पण त्या मंडळींनी शांतता आणि सुसंवाद साधून ती रॅली शांतपणे काढली, त्यांनाही शांतपणे बाजूला केलं. आणि दुसरं पोलिसांना सुद्धा धन्यवाद देईल, पोलिसांनी सुद्धा मागणी करण्याच्या पूर्वीच, बरोबर ना बाळाभाऊ, आपणच सगळे तिथे होतो, मागणी करण्यापूर्वी गुन्हा दाखल केला.
बरोबर,
हा एक विषय झाला. काल काही साड्या सापडल्यात, साड्यांचा उल्लेख राहिला आहे आणि त्या साड्यांमध्ये 3-3 हजार रुपये ठेवलेले आढळले. आता ह्या साड्या आणि ते 3,000 रुपये हा एक आणखी गुन्हा त्या ठिकाणी दाखल झालेला आहे. मावळचं नाव ह्या आमदार महोदयांना एवढीच विनंती करतो, निवडणुका एक होतील, हा खूप निवडणुका होणार आहेत, पण मावळाचं नाव महाराष्ट्रामध्ये खराब करू नका. ज्या मावळची संस्कृती ह्या सगळ्या मंडळींनी खूप चांगल्या पद्धतीने जपली. बाबा तुझ्या पायाखालची वाळू सरकली, थोडं शांतपणे घे, पण मावळचं नाव तू खराब करू नको. बापूसाहेब भेगडे विजयाच्या मार्गावर लागले तर कुठंतरी सारखा त्रास देऊ नको. मध्यंतरी 2-3 दिवस फेसबुकची जी चुकीची अकाउंट काहीतरी ओपन केलेली आहेत, त्या अकाउंटच्याद्वारे अनेक नेत्यांवरती अनेक कैलासवासी जी जी माणसं गेली, आपली संस्कृती आहे ती संस्कृती आपण गेलेल्या माणसाविषयी फार टीका करत नाही, त्यांच्याविषयी सुद्धा त्या फेक अकाउंटद्वारे एक वाईट टीका केली जाते. कृपा करून मावळची संस्कृती ही वेगळी आहे. आपल्या सगळ्या सिनियर मंडळींनी ती खूप चांगल्या पद्धतीने जपली. सुनिलराव, तुम्हाला सगळ्यांची आमची विनंती आहे, बापूसाहेब भेगडे ही जिंकणारच आहेत, पण हे जिंकत असताना जो सुज्ञपणा तुमच्यामध्ये पाहिजे तो सुज्ञपणा दाखवा आणि शांतपणे प्रचाराच्या मोहिमा दोन्ही बाजूनी चालू द्या.
काय सांगाल, येत्या निवडणुकीला काहीच दिवस राहिलेले आहेत. मात्र निवडणुकीचं हे वळण दुसरीकडे वळू लागलंय काय?
म्हणजे पैशाचा वापर करून निवडणूक हायजॅक करण्याचा प्रयत्न होतोय का?
हं. हं.
काय सांगाल?
कालचं जे त्याच्यातलं बोलकं उदाहरण आहे.